नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ विशेष करून वकिली व्यवसायात नवीन आलेल्या वकिलांसाठी आहे, वकील मित्रांसाठी आहे. वकिलीत आल्यानंतर अनेक जण भांबावून जातात. त्याला मुख्य कारण असतं कोर्टासमोर उलट तपास कसा घ्यायचा. याच्यासाठी अनेक पुस्तकं आहेत, पण खरं सांगायचं तर पुस्तकी ज्ञानाने उलट तपास शिकता येत नाही. त्यासाठी अनुभवाचे टक्के टोणपे खावे लागतात. अनेक अनुभवी वकिलांना ऐकावं लागतं, समजून घ्यावं लागतं. आणि नेमकं याच विषयावर अनेक पुस्तकं असताना देखील, अनेक व्याख्यानं होत असताना देखील अनुभवी वकिलांना ऐकावं म्हणून अनेक बार असोसिएशननी, विशेषतः मुंबईतील बार असोसिएशननी मुंबई विद्यापीठाच्या मदतीने येणाऱ्या शनिवारी म्हणजे 28 तारखेला सकाळी 10 पासून एक चांगलं चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. 28 तारखेला शनिवारी हे चर्चासत्र युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई, मुंबई विद्यापीठाच्या पदवीदान सभागृहात, म्हणजे अत्यंत ऐतिहासिक अशा त्या पवित्र वास्तूत सर कासवजी जहांगीर सभागृहामध्ये आयोजित केलं आहे. साधारण 11 ते 11:30 वाजता मी स्वतः उलट तपास एक कला, आर्ट ऑफ क्रॉस एक्झामिनेशन या विषयावर माझं व्याख्यान देणार आहे. आपण हा संदेश आपल्या परिचयाच्या मुंबई, ठाणे, कल्याण या भागातील, उरण, पनवेल, बेलापूर, नवी मुंबई या भागातील आपले परिचित जे वकील मित्रमैत्रिणी असतील, वकील सहकारी असतील, विशेषतः मराठीमध्ये व्याख्यान ऐकू इच्छिणारे नवीन वकील असतील त्यांना जरूर पाठवा. जितके नवीन वकील हे व्याख्यान ऐकतील, माझा असा दावा आहे की त्यांना उलट तपासातील खाचाखोचा, उलट तपास कसा घ्यावा, कसा घेऊ नये, उलट तपासात केव्हा थांबावं, नेमकं ॲडमिशन्स कशा घ्याव्यात, ओमिशन्स, कॉन्ट्राडिक्शन्स, इम्प्रूव्हमेंटचं महत्त्व काय, पुराव्याच्या दृष्टीने त्याला कितपत महत्त्व आहे, ॲप्रिसिएशन ऑफ एव्हिडन्स म्हणजे काय, शास्त्रीय पुराव्यात मेडिकल एव्हिडन्समध्ये उलट तपास कसा घ्यावा, होस्टाईल साक्षीदार त्यांचा उलट तपास, सरकारी साक्षीदार, इंटरेस्टेड विटनेस, प्रत्यक्षदर्शी विटनेस, पंच साक्षीदार, ओळख परेडचे साक्षीदार, मृत्यूपूर्व जबाबाचे साक्षीदार, तपासी अंमलदार, न्यायवैद्यक शास्त्रातील साक्षीदार, बॅलिस्टिक एक्सपर्ट, मेडिकल एव्हिडन्स, शवविच्छेदनाचे म्हणजेच पोस्टमार्टमचे साक्षीदार यांचा उलट तपास कसा घ्यावा याची तोंड ओळख होईल. साधारण एक तासाच्या या व्याख्यानाला आपण सर्वांनी यावं अशी मी व्यक्तिशः विनंती करतोय. तर मग 28 तारखेला येत्या शनिवारी मुंबई फोर्ट काळा घोडा येथे सर कासवजी जहांगीर सभागृह म्हणजेच मुंबई विद्यापीठाचं ऐतिहासिक कन्व्होकेशन हॉल, पदवीदान सभागृह येथे आपण जरूर यावे. नवीन वकील मित्रमैत्रिणींना, सहकाऱ्यांना याची माहिती द्यावी. याचा योग्य तो प्रसार योग्य त्या कारणासाठी करावा. न्यायालयीन कामकाजात न्यायालयाचे अदब ठेवून आधुनिक न्याय प्रक्रियेनुसार उलट तपासातील तंत्र आणि मंत्र समजवून घ्यावं, उलट तपासातील कला समजवून घ्यावी. यासाठी मी जे छोट्यात छोटं योगदान देणार आहे त्याला आपण अशा प्रकारे सहकार्य करावं, आशीर्वाद द्यावे अशी नम्र विनंती मी आपणास करतोय व हे आव्हान आपण विशेष प्रेमाने स्वीकारावं. शनिवारी 28 तारखेला मुंबई येथे आपण जरूर भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.